नमस्कार मित्रांनो, TURNING POINTS चॅनलवरती तुमचं हार्दिक स्वागत आहे. आज या 26 जुलैच्या या चालू घडामोडी आपण वन लाईनर स्वरूपात पाहणार आहोत. बरेच मुलं म्हणतात की ह्याची PDF द्या, तर मित्रांनो PDF already देत आहे आणि TURNING POINTS app तुम्ही प्ले स्टोअरला डाउनलोड करा, टाईप करा, तुम्हाला तिथं प्ले स्टोअरवर ॲप दिसेल, ते डाउनलोड करा आणि फ्री स्टडी मटेरियलमध्ये जे आहे ते हे केलेलं आहे. सोबत 10 रुपयामध्ये चालू घडामोडी वार्षिकी फक्त 10 रुपये, त्याच्यामध्ये संपूर्ण जानेवारी 2024 पासूनच्या टेस्ट आपण तिथं कव्हर केलेल्या आहेत, ते देखील तुम्ही जॉईन करू शकता. लक्षात घ्या, टेस्टशिवाय पोस्ट कोणतीच मिळत नाही, त्यामुळं तुमच्या मेंदूला परीक्षेचा दृष्टिकोन निर्माण होण्यासाठी टेस्ट सोडवणं गरजेचं आहे. भलेही तुम्ही आपल्या टेस्ट नका जॉईन करू, परंतु दुसरीकडं जॉईन करा आणि टेस्ट जास्तीत जास्त सोडवा आणि अभ्यास हा माझ्या तर मतानुसार 40% मिनिमम तुमचा अभ्यास हा टेस्टवर गेला पाहिजे. ठीक आहे, चला 26 जुलैच्या चालू घडामोडी पाहूया. अणुऊर्जेच्या मदतीने कांद्याची नासाडी राखून त्याची साठवणूक क्षमता वाढवण्याच्या उद्देशाने राज्यात कोणता प्रकल्प हाती घेण्यात आलेला आहे? तर कांदा महाबँक प्रकल्प अशा प्रकारचा प्रकल्प हाती घेण्यात आला असून या प्रकल्पांतर्गत नाशिक, छत्रपती संभाजीनगर, सोलापूर, अहमदनगर या 4 ठिकाणी प्रकल्प सुरू करण्यात येणार आहे साठवणूक करण्यासाठी. सोबत महाराष्ट्रातील पहिली कांदा बँक म्हणजेच कांदा महाबँक कुठे सुरू करण्यात येणार आहे? राहुरी या ठिकाणी ॲग्रो हिंदुस्थान संस्थेच्या माध्यमातून. त्यानंतर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना वर्षाला किती गॅस सिलेंडर मोफत देण्यात येणार आहे? तर ते 3 देण्यात येणार आहेत. सोबत 1500 रुपये हे महिन्याला देण्यात येणार असून जे इन्कम टॅक्स रिटर्न भरतात त्यांच्या पत्नीला वगैरे ते भेटणार नाही, हे लक्षात असू द्या. माझी लाडकी बहीण योजना ही मध्य प्रदेश राज्याच्या धर्तीवर आपल्या महाराष्ट्रात सुरू करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न आहे, ऑलिम्पिकच्या इतिहासात प्रथमच एखाद्या स्टेडियमऐवजी पॅरिसमधील प्रसिद्ध अशा आयफेल टॉवरच्या शेजारून वाहणाऱ्या सीन नदी तीरी उद्घाटन सोहळा ऑलिम्पिकचा संपन्न झालेला आहे. सीन नदी लक्षात ठेवा. सध्या पुण्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात महापूर किंवा पाणी आलेलं आहे पावसामुळं, तर त्या कोणत्या नदीला, तिथल्या कोणती नदी आहे जिथे महापूर आलेला आहे? तर मुठा नदीला आलेला आहे. साहित्यिक निधनवार्ता झालेली आहे. फादर दिब्रिटो हे साहित्यिक आहेत, ख्रिश्चन धर्मगुरू देखील आहेत. त्यांचं वयाच्या 80व्या वर्षी निधन झालं असून 93व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे ते अध्यक्ष होते. त्यानंतर हरित वसई चळवळीचे ते प्रणेते आहेत. त्यांनी काही लिहिलेले पुस्तकं ते आपण पाहूया.
अनाहत ख्रिस्त, सृजनाचा मळा, पर्वतावरील प्रवचन, मुलांचं बायबल, येशूच्या बोधकथा, ख्रिस्ती सण आणि उत्सव आणि त्यांचं आत्मचरित्र आहे नाही मी एकला. त्यांना पुरस्कार देखील मिळाले आहेत. महाराष्ट्र शासनाचा ज्ञानोबा तुकाराम पुरस्कार हा देखील मिळालेला आहे. पुढे तैवान, फिलिपाईन्स या देशात कोणत्या चक्रीवादळामुळे किमान 25 जणांचा मृत्यू झाला? तर गामी चक्रीवादळामुळं त्यांचा 25 जणांचा मृत्यू झालेला आहे. आता हे ओयासिसच्या शोधात हे जी आहे ना, हे शब्द इथं का आला आहे तर ते फादर फ्रान्सिस दिब्रिटो यांचं हे पुस्तक आहे, त्यांनी हे पुस्तक लिहिलेलं आहे. वर टाईप करायचं खाली झालेलं आहे. ओके. शाळा महाविद्यालयात शिक्षण घेणाऱ्या लाखो विद्यार्थ्यांना STची पास थेट त्यांच्या शाळेत वितरित करण्यासाठी कोणती योजना सुरू करण्यात आलेली आहे? ST pass थेट तुमच्या शाळेत योजना. राष्ट्रपती भवनातील प्रतिष्ठित अशा दरबार हॉलचे नामांतर काय करण्यात आले? तर गणतंत्र मंडप अशा प्रकारचे नामांतर करण्यात आलेलं आहे. राष्ट्रपती भवनातील प्रतिष्ठित अशोक हॉलचे नामांतर काय करण्यात आलेले आहे? त्याचं नाव बदललेलं आहे, तर ते अशोक मंडप केलेलं आहे. अशोक हॉलच्या ऐवजी अशोक मंडप. आता काही प्रमुख, आता चालू घडामोडीमध्ये तुम्हाला नेहमी नियुक्त्या नेमणुका यावर प्रश्न विचारतात आणि बऱ्याच ठिकाणी पोलीस भरतीला MPSCला विचारण्यात आलेला आहे. राज्य कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? तर पाशा पटेल आहेत. महाराष्ट्राचे मुख्य सचिव कोण आहेत? सुजाता सोनिक. महाराष्ट्राच्या पहिल्या महिला मुख्य सचिव याच आहेत. मुख्यमंत्र्याचे प्रधान सल्लागार कोण आहेत? मनोज सौनिक आहेत. मित्राचे मुख्य कार्यकारी अधिकारी कोण आहेत? तर प्रवीण परदेशी. लक्षात घ्या, नीती आयोगाच्या पार्श्वभूमीवर धर्तीवर महाराष्ट्रात मित्राची स्थापना करण्यात आलेली आहे. उद्योग विभागाचे प्रधान सचिव कोण आहेत? डॉक्टर हर्षदीप कांबळे. त्यानंतर केंद्रीय महसूल सचिव कोण आहेत सध्याचे? संजय मल्होत्रा. पुढचा प्रश्न पाहू. सीना नदीवर होणाऱ्या ऐतिहासिक उद्घाटन सोहळ्यासाठी भारताचे ध्वजवाहक कोण आहेत? टेबल टेनिसपटू पुरुषामध्ये शरद कमल आणि महिलामधून बॅडमिंटनपटू PV Sindhu. Sharath Kamal हे टेबल टेनिसपटू आहेत, हे लक्षात असू द्या. 2024 या वर्षाचा कारगिल विजय दिवस कितवा आहे? 25, अर्थात रौप्य महोत्सवी वर्ष आहे. ऑलिम्पिक स्पर्धेतील महत्त्वाचा पहिला वैयक्तिक सुवर्णपदक विजेता कोण होता? अभिनव बिंद्रा. आणि ऑलिम्पिकमध्ये पहिल्यांदा जो कोणत्याही प्रकारातला जो पदक मिळवून दिलेला आहे ती कोण मिळवून दिले आहे? खाशाबा जाधव हे महाराष्ट्रातील आहेत. त्यानंतर जम्मू विभागामध्ये वाढलेल्या कारवायांच्या पार्श्वभूमीवर दहशतवाद्यांच्या नायनाटासाठी लष्कराने कोणते ऑपरेशन सुरू केलेले आहे? ऑपरेशन सर्वनाश 2.0 हा प्रोग्राम सुरू केलेला आहे. जगभरात टेस्ट ट्यूब बेबी दिवस किंवा भ्रूणशास्त्र एम्ब्रिओलॉजिस्ट दिवस केव्हा साजरा केला जातो? 25 जुलै. आता 25 जुलै या दिवशी का केला जातो? तर जगातील पहिली टेस्ट ट्यूब बेबी जी होती ती लुईस होती आणि तिचा जो जन्म आहे तो ब्राऊन आणि लेस्ली ब्राऊन, जॉन ब्राऊन आणि लेस्ली ब्राऊन या दाम्पत्याला पहिली टेस्ट ट्यूब बेबी 25 जुलै 1978 रोजी ब्रिटन या शहरातील ओल्डहॅम या शहरात त्यांना झालेला आहे. म्हणजे जगातली पहिली टेस्ट ट्यूब बेबी कोण होती? लुईस. आणि तिचा जन्म झाला 25 जुलैला. कोणत्या वर्षी? 1978. त्या वर्षापासून मग तिच्या म्हणजे ह्या संशोधनाचा एक महत्त्व म्हणून टेस्ट ट्यूब बेबी दिवस साजरा केला जातो. पुढे लक्षात घ्या, ह्यावर प्रश्न खूप वेळेस आलेला आहे. आईच्या बीजांडातील 23 आणि वडिलांच्या शुक्राणूतील 23 गुणसूत्रे एकत्र येऊन 46 गुणसूत्रे असलेली जी पेशी तयार होते तिला फलित बीजांड पेशी म्हणतात आणि इंग्रजीमध्ये त्याला झायगोट असे म्हणतात. IVF म्हणजे काय? In vitro fertilisation. यावर देखील प्रश्न MPSCला काय तर मागच्या वेळेस खूप सुरुवातीला ज्यावेळेस याचा चर्चा खूप होत होती त्यावेळेस आलेला आहे. मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या चालू घडामोडी आपण कव्हर केलेल्या आहेत. तुम्हाला या घटकनिहाय जर चालू घडामोडी असंच ऑनलाईन स्वरूपात पाहिजे असतील तर विजयपथ पब्लिकेशनचं 5वी आवृत्ती घ्या. 15 ऑगस्टला आपली जी आहे ती 6वी ऑगस्ट आवृत्ती येईल. जानेवारी ते 16 ऑगस्टपर्यंत सर्व कव्हर असेल. त्यामध्ये व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा मित्रांनो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video.